Maharashtra today 24 news, सत्य परिस्थिती.
इन्कलाब जिंदाबाद हा नारा ऐकल्यावर एक नाव पटकन मनात येते, ते म्हणजे शहीद भगतसिंग. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रमुख क्रांतिकारी म्हणून भगतसिंग यांचं नाव घेतलं जातं. ब्रिटिश सरकारच्या अन्यायी धोरणाविरुद्ध स्वातंत्र्य मिळवण्याच्या प्रचलित असणाऱ्या प्रवाहावर विश्वास नसल्याने आक्रमक पवित्रा घेऊन क्रांतिकारी मार्गाचा अवलंब करून ब्रिटिश सत्ता उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला. या मार्गात असणाऱ्या संकटाची पर्वा न करता वयाच्या 23व्या वर्षी प्राणाचं बलिदान दिलं. अशा या भारतमातेच्या शूरवीर पुत्र भगतसिंग यांची जयंती परभणी शहरातील शिकलकरी समाजातर्फे साजरी करण्यात आली. शहीद वीर भगतसिंग यांची 118वी जयंती साजरी करण्यात आली. शतशत नमन. या प्रसंगी काही सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या प्रसंगी शहरातील संपूर्ण शिकलकरी समाज उपस्थित होता. ग्रंथी सतनाम सिंग का, भोला सिंग टाक, हरदीप सिंग बावरी, हरमोहन सिंग टाक, जगजीत सिंग टाक, बसंत सिंग टाक, जगदीप सिंग टाक, रणजित सिंग टाक, पूनम सिंग टाक, माकन सिंग टाक, मंजित सिंग टाक, सिंग टाक सगळं समाज उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांची आज 118वी जयंतीनिमित्त नवा मोंढा भगतसिंग कॉर्नर या ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. त्याच्यात व शिकलकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे व अन्नदानासाठी, फराळासाठी आलेला आहे व समाज बांधवांनी मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली आहे.
बोलो इंसानियत! बोलो इंसानियत! इनकलाब जिंदाबाद! इनकलाब जिंदाबाद! इनकलाब जिंदाबाद! बोलो इंसानियत!
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.